नमस्कार. अनेक वर्ष जुना असा पित्ताचा त्रास ज्यांना आहे, म्हणजे क्रॉनिक Acidity ची तक्रार आहे, तर त्यांच्यासाठी आयुर्वेदिक चिकित्सा ही अगदी हुकमी एक्क्यासारखी काम करते. म्हणजे अनेक औषधं असतील, आहारामधले बदल असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचकर्म चिकित्सा. तर ही म्हणजे पित्ताचा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. पण अर्थात पंचकर्म चिकित्सा ही वैद्यांच्या सल्ल्याने त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन आणि प्रॉपर वेळ काढून करायची ट्रीटमेंट असल्यामुळे त्याबद्दल आपण इथे आज बोलणार नाही आहोत. तर आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते म्हणजे आहारामधले काही छोटे बदल किंवा घरच्या घरी तुम्ही काय उपाययोजना करू शकता ज्याने तुमची अगदी क्रॉनिक Acidity पण कमी व्हायला मदत होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आज मला इथे सांगायची ती म्हणजे जर पित्ताचा त्रास दुर्लक्षित राहिला, म्हणजे तुम्ही त्याच्यावर फक्त अँटासिड्स घेत राहिलात किंवा बाकी अशी काही ट्रीटमेंट करत राहिलात आणि तो बरा झाला नाही, तर त्यांनी बाकी पण लक्षणं निर्माण होतात. म्हणजे हे पित्त शरीरामध्ये पसरत जाऊन त्यांनी पण काही लक्षणं निर्माण होतात. त्यामुळे याच्यावर वेळीच उपाययोजना करणं गरजेचं असतं. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सुरुवातीला आपण आम्लपित्ताची काही क्लासिकल सिम्पटम्स बघूयात. म्हणजे जेव्हा नवीन नवीन हा त्रास सुरू होतो तर तेव्हा काय काय लक्षणं असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घशाशी किंवा छातीमध्ये जळजळतं, पोटात जळजळतं, घशाशी आंबट किंवा कडू किंवा काही जणांना तिखट असं पाणी आल्यासारखं वाटतं. बऱ्याच जणांना डोकेदुखी सुरू होते, नंतर मळमळायला लागतं, काही खायची इच्छा होत नाही. काही जणांना क्वचित उलटी पण होते आणि उलटी झाल्यावर पित्त पडतं आणि मग थोडंसं बरं वाटतं. तर सुरुवातीला ही लक्षणं डायजेस्टिव्ह ट्रॅक्टपुरती मर्यादित असतात, म्हणजे अभ्यंतर मार्गापुरती. मग नंतर काय होतं, ह्याच्यावर बरेच जण काहीतरी औषधं घेतात, म्हणजे मनाने काही जण उपाय करतात, काही जण अँटासिड्स घेतात आणि हा त्रास तसाच दाबला जातो. मग नंतर हे पित्त शरीरामध्ये सगळीकडे पसरायला लागतं आणि वेगवेगळी लक्षणं निर्माण करतं. काय असतात बरं ही लक्षणं? तर अगदी साधी गोष्ट बघा, म्हणजे आपण बऱ्याच जणांना असं वैतागलेला कोणाचा चेहरा असेल तर त्याला बघून म्हणतात की काय आंबट चेहरा केलाय. तर वास्तविक चेहऱ्याला आंबट अशी उपमा का बरं देत असतील, म्हणजे काही संबंध नाही ना आंबट रसाचा. पण तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर ज्यांना असं जुनाट क्रॉनिक आम्लपित्त Acidity आहे तर त्या लोकांचा असा वैतागलेला चेहरा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की हळूहळू स्किनवर पण याचा परिणाम व्हायला लागतो. तुम्हाला एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची म्हणजे आयुर्वेदामध्ये काय सांगितलंय की त्वचेमध्ये भ्राजक नावाचं पित्त असतं. तर हे जे भ्राजक पित्त असतं ना, त्याचं कार्य असंच असतं की त्वचेचं नॉर्मल म्हणजे त्वचेचा रंग असेल, नंतर वर्ण किंवा बाकी सगळं जे हेल्दी स्किन जी दिसते ना ती भ्राजक पित्तामुळे दिसते.
याचं कार्य नॉर्मल कधीपर्यंत असतं, तर जोपर्यंत शरीराच्या आतलं म्हणजे पोटामधलं पाचक पित्त हे नॉर्मल असतं तोपर्यंत बाकी पित्ताचं कार्य पण व्यवस्थित नॉर्मल असतं. जेव्हा पाचक पित्त बिघडायला लागतं तेव्हा त्याचा बाकीवर पण परिणाम होतो. त्यामुळे अर्थातच हळूहळू या लोकांची स्किन बिघडायला लागते आणि बऱ्याच जणांना मग ह्यातून स्किन डिसऑर्डर्स यायला लागतात. म्हणजे आता कुठली लक्षणं येतील आणि कुठले स्किन डिसऑर्डर्स असतील हे बाकी गोष्टीवर पण अवलंबून असतं. म्हणजे त्या व्यक्तीमध्ये बाकी कुठला दोष आहे, बाकी कुठली कारणं आहेत. मग काही जणांना इचिंग सुरू होतं, काही जणांना गांधी येतात आणि खाज सुरू होते, कधी कधी काही काही जणांना अचानक पिंपल्सची टेंडन्सी येते. असे वेगवेगळे प्रकार दिसायला लागतात. बरं, यावर आता आपण घरच्या घरी काय उपाय करता येतील ते बघूया. अतिशय साधे सोपे आहेत. आयुर्वेदामध्ये पित्त कमी करण्यासाठी एक अतिशय उत्तम योग सांगितलाय. त्यामध्ये त्यांनी काय वापरायला सांगितलंय तर कुष्मांड, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये कोहळा असं म्हणतो किंवा हिंदीमध्ये ज्याला पेठा म्हणतात, ज्याच्यापासून एक मिठाई पण बनवतात. तर हा पेठा म्हणजे ॲशगार्ड, तर हा आणून त्याचा तुम्ही जर ज्यूस करून घेतला तर तो अतिशय उपयोगी आहे, पित्त कमी करणार आहे. नंतर जळजळ जी होते ना, म्हणजे डायजेस्टिव्ह ट्रॅक्टमध्ये, इव्हन युरिनला ज्यांना जळजळ होते त्यांच्यासाठी पण हा अतिशय गुणकारी आहे. कसा करायचा बरं याचा ज्यूस, तर अतिशय सोपा आहे. फक्त वरची साल काढायची, मधल्या बिया काढून टाकायच्या आणि मग त्याचा जो गर आहे तो त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये काढून तुम्ही याचा रस करून घेऊ शकता. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये एक जो कल्प सांगितला आहे ना, कुष्मांड अवलेह, तो खूप चांगला उपयोगी आहे. तर तुम्हाला जर मिळाला तर तुम्ही तो नक्की सेवन करा, त्याने पित्त कमी व्हायला मदत होते. कुष्मांड अवलेहामध्ये फक्त 3 इन्ग्रेडियंट्स आहेत. एक म्हणजे हा कोहळा, दुसरं म्हणजे आवळा आणि तिसरं म्हणजे खडीसाखर. तर तुम्ही जर रस करून घेणार असाल तर त्याच्यात सुद्धा तुम्ही एखादा आवळा घालू शकता, नंतर ज्यांना गोड चालतं त्यांना खडीसाखर घालून घेऊ शकता. तर या पद्धतीने ही जी 2 फळं आहेत ती तुम्ही तुमच्या सकाळच्या रुटीनमध्ये सकाळी उठल्या उठल्या पण घेऊ शकता किंवा मध्ये अधे कधी वेळ असेल तेव्हा पण ह्या कोहळ्याचा रस करून घेऊ शकता. यानंतर पुढचं जे फळ आहे ते तर अगदी कॉमनली मिळणार आणि अगदी कॉमनली आपण जे वापरतो ते म्हणजे डाळिंब. डाळिंब हे आयुर्वेदामध्ये त्याचे अनेक गुणधर्म आहेत, म्हणजे तेव्हापासून ते अतिशय उपयोगी असं सांगितलेलं आहे. त्याला दाडिम असं म्हणतात. तर हे डाळिंबाचे काय काय आहेत, पित्तनाशक तर माहिती आहे सगळ्यांना जनरली, पण विशेष करून ज्यांच्या तोंडाला चव नाहीये, काही खावंसं वाटत नाहीये किंवा उलटीची भावना होते त्यांच्यासाठी डाळिंबाचा रस किंवा डाळिंबाचे दाणे हे अतिशय उपयोगी आहे. याशिवाय पांडूमध्ये म्हणजेच ॲनिमियामध्ये जेव्हा हिमोग्लोबिन कमी असतं तेव्हा आपण हिमोग्लोबिन वाढण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो.
तर या तीन फळांचा समावेश तुमच्या आहारामध्ये नक्की करा. आणि याशिवाय अजून दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत की गाईचं तूप हे जेवणामध्ये निदान 1-2 चमचे असे अशा पद्धतीने जेवणामध्ये तुम्ही अवश्य घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुगाची डाळ ही उत्तम पित्तशामक आहे, पचायला हलकी आहे, त्याचे अतिशय चांगले गुणधर्म आहेत. त्यामुळे बाकी डाळींच्या ऐवजी मुगाच्या डाळीचा समावेश आहारामध्ये जास्ती प्रमाणात करा. आता काय काय खायचं हे बघितल्यानंतर काय खाऊ नये हे पण तुम्हाला माहीत असणं हे अतिशय चांगलं आहे, कारण की पित्त प्रकोप करणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अव्हॉइड करू शकता. तर पित्त प्रकोप करणाऱ्या गोष्टींमध्ये अगदी अग्रक्रमाने जे सांगितले ते म्हणजे हुलगे किंवा कुळीथ हे खाऊ नये. नंतर याच्याशिवाय मोहरी ही पण पित्त वाढवण्यासाठी कारणीभूत होते. आणि काही भाज्यांमध्ये मेथी, गवार, नंतर वांग या भाज्या कमी प्रमाणात खाल्लेल्या कधीही चांगल्या. हे झालं आहाराच्या बाबतीत. तर आहार जसा महत्वाचा आहे त्याचप्रमाणे विहार किंवा आपली लाईफस्टाईल हे पण महत्वाचं आहे. तर त्यामुळे रात्रीचं जागरण टाळणं हे महत्वाचं आहे ते. आणि जेवण हे जेवणाच्या वेळा या नियमित असणं हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. कारण ज्या वेळेला पाचक पित्त याचं स्राव जेव्हा होत असतो तेव्हा दुपारी आणि रात्री या वेळामध्ये म्हणजे साधारण 12 ते 1 या वेळेमध्ये आणि संध्याकाळी साधारण 7-7:30 वाजता, तर असं नियमित जर तुम्ही जेवण घेतलं तर जे खाल्लेलं अन्न आहे ते व्यवस्थित पचायला मदत होते आणि पुढे पित्त त्रास देणारं म्हणजे जळजळणं किंवा पचन नीट होत नाही तर असे त्रास कमी होतात. तर आहारातले हे बदल तुम्ही करून बघा, तुमचा अगदी जुनाट अम्लपित्ताचा म्हणजे क्रॉनिक जो काही त्रास असेल तो पण कमी व्हायला ह्यानी मदत होईल. जर काही शंका असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.